हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर सारिका. तर आजचा आपला टॉपिक आहे 6 महिन्यांच्या आतील बच्चूमध्ये उलटी होण्याचे काय कारणे आहेत आणि आपण त्यावर काय होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेऊ, त्याबरोबरच कोणती काळजी घेऊ, तर आज आपण पूर्ण डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर लहान बच्चूंमध्ये शक्यतो उलटी होण्याचे वेगवेगळी कारणे असतात. त्यामध्ये सगळ्यात पहिलं कारण म्हटलं तर ओव्हर फिडिंग. लेडीज, काही काही लेडीजना किंवा पहिल्यांदा डिलिव्हरी झालेल्या लेडीजला समजत नाही की आपण बच्चूला किती दूध पाजतोय ते. तर जास्त दूध पाजण्यामुळे सुद्धा बच्चूंमध्ये उलटी होण्याचं प्रमाण असतं. दुसरं म्हटलं तर फॉर्म्युला मिल्क म्हणजे लॅक्टोजन पावडर जर आपण बच्चूंना पाजत असू आणि त्या बच्चूला जर त्याची ॲलर्जी असेल किंवा ते सहन होत नसेल तरीसुद्धा त्या बच्चूंमध्ये उलटी होण्याचं प्रमाण खूप असतं. व्हायरल इन्फेक्शन असेल, बाळाला ताप असेल, थंडी असेल, फ्लू असेल, अशा वेळीसुद्धा उलटी होऊ शकते. गॅस्ट्रो एंटरायटिस यामध्ये सुद्धा, फूड पॉयझनिंग असेल अशा वेळीसुद्धा बच्चूंना उलटी होण्याचं प्रमाण होऊन जातं. मग आपल्याला काय करायला पाहिजे? तर आपल्या जे इन्स्टिंक्ट आहेत यावर आपण ट्रस्ट ठेवला पाहिजे. त्याबरोबरच आपल्या बाळाबरोबर आपण थांबलं पाहिजे. मेडिकेशन आपण दिलं नाही पाहिजे जोपर्यंत आपले डॉक्टर किंवा लहान बच्चूंचे डॉक्टर स्पेसिफिकली ते मेडिसिन प्रिस्क्राईब करत नाहीत, तोपर्यंत आपल्याला आपल्या मनाने मेडिसिन बाळाला द्यायचं नाही आहे. फिडिंग्ज ज्या आहेत त्या आपल्याला व्यवस्थितपणे ॲडजस्ट करायच्या आहेत. मग त्या कशा करायच्या? कमी कमी फिडिंग करायचं आहे पण फ्रिक्वेंटली करायचं आहे. जास्त अर्ध्या अर्ध्या तासाला, एक एक तासाला आपण फिडिंग, पण कमी कमी क्वांटिटीमध्ये फिडिंग आपण बच्चूला देऊ शकतो. तर आपण असं केल्याने बराच काही फरक त्या बच्चूला पडतो. आता आपण लास्ट पार्ट पाहिला तर होमिओपॅथिक ट्रीटमेंट. तर जसं तुम्हाला माहीतच आहे, होमिओपॅथीमध्ये खूप साऱ्या मेडिसिन्स आहेत, पण आज मी तुम्हाला काही स्पेसिफिक मेडिसिन सांगणार आहे. तर चला पाहूया. तर सगळ्यात पहिली मेडिसिन आपण पाहिली तर इपिकाकोना 30 पोटन्सीमध्ये आपण आईच्या दुधामध्ये 2 थेंब किंवा 1 थेंब सकाळी, 1 थेंब दुपारी आणि 1 थेंब संध्याकाळी देऊ शकतो. खूप छान रिझल्ट पेशंटला येऊन जातो. तर कोणत्याही प्रकारची जी वोमिटिंग आहे किंवा उलटी आहे, म्हणजे जर कफामुळे, खोकल्यामुळे उलटी होत असेल किंवा कोणत्याही प्रकारची उलटी जी आहे ती इपिकाकोनामुळे पूर्णपणे कमी होऊ शकते. इपिकाकोना एक खूप मोस्ट इंडिकेटेड मेडिसिन आहे.
दुसरं मेडिसिन आपण पाहिलं तर कॅल्केरिया फॉस 200 पोटन्सीमध्ये. तर जर आईच्या दुधामुळे बाळाला जर उलटी होत असेल तर आपण कॅल्केरिया फॉस 200 देऊ शकतो. सकाळी एक थेंब, दुपारी एक थेंब आणि संध्याकाळी एक थेंब. खूप छान पेशंटला रिझल्ट येऊन जातो. डिहायड्रेशनमुळे जरी उलटी होत असेल तर कॅल्केरिया फॉस खूप छान रोल प्ले करतं. त्याबरोबरच काही काही बच्चूंना कारमध्ये, बसमध्ये किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये जर उलटी होत असेल तर आपण कॉक्युलस इंडिकस 30 पोटन्सीमध्ये ट्रॅव्हलिंग करायच्या अगोदर एक तास आपण त्या बच्चूला हे मेडिसिन देऊ शकतो. तर खूप छान रिझल्ट येऊन जातो. पण बच्चूंची आपण केअर केली पाहिजे, स्वच्छतासुद्धा ठेवली पाहिजे. बाळाला एकदम व्यवस्थितरित्या जास्त वेळ डायपर नाही ठेवलं पाहिजे. ज्या ज्यावेळी बाळ सू करेल त्यावेळेस त्याचे पूर्ण कपडे चेंज केले पाहिजे. म्हणजे कोरडेपणा ठेवला पाहिजे अंथरुणामध्ये आणि कपड्यामध्ये. तर त्यामुळे सुद्धा बाळ वॉर्म राहतं आणि बाळ हेल्दी राहतं, बाळाला भूक लागते आणि बाळ हॅप्पी राहतं. तर अशा प्रकारे आपण बाळामध्ये होणारी उलटी थांबवू शकतो. तर असेच वेगवेगळे व्हिडिओज, वेगवेगळ्या आजारांवरील होमिओपॅथिक ट्रीटमेंट तुम्हाला पाहायची असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. माझ्या व्हिडिओजमुळे तुम्हाला बरीच काही होमिओपॅथिक ट्रीटमेंट समजून जाईल. त्याबरोबरच लाईक करायला विसरू नका व्हिडिओजला आणि लास्ट म्हटलं तर बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you so much.